याच बिबट्याचे हल्ले अनेक दिवस वाढत आहेत. नरभक्षक बिबट्याला जागीच ठार करा असे आता आदेशच वन विभागाने दिलेले आहेत. शिर्डीमध्ये सुद्धा गेल्या 2 दिवसांपूर्वी एक घटना झाली होती आणि त्यावरून आदेश दिले गेलेले आहेत. आपल्यासोबत सचिन बनसोडे जोडलेत, अधिक माहिती देत आहेत.
खरं तर संगमनेर तालुक्यातील javale कडलक या गावामध्ये काल सायंकाळी बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्यानंतर ग्रामस्थ असतील आणि कुटुंबीय असतील हे संतप्त झालेले आहेत. मृतदेह जोपर्यंत बिबट्याला ठार केले जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी एकंदरीत भूमिका सर्वांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे आता सध्या त्या मुलाचा जो मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी संगमनेरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी नातेवाईक आणि कुटुंबीय जे कुटुंबीय आहेत ते रुग्णालयाच्या परिसरामध्ये आहेत आणि ठार केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मात्र आताच जी माहिती समोर येते त्यानुसार आता वन विभागाने जे आहे त्या बिबट्याला ठार करण्याचे आदेश या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि रात्रीपासून खरं तर वन विभागाकडून त्या नरभक्षक बिबट्याची शोध मोहीम जी आहे javale कडलक गाव परिसरामध्ये सगळी सुरू आहे.
नक्कीच.
आताही सध्या वन विभागाचे कर्मचारी जे आहेत ते बिबट्याचा, नरभक्षक बिबट्याचा शोध घेत आहे आणि त्यातच आता ठार मारण्याचे आदेश आल्याने आता ही कारवाई कधी केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, बरोबर आहे.
तर आता कुटुंब ठार करण्याचे आदेश आल्याने कुटुंबियांचा जो विरोध आहे.
अगदी खरंच सचिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आता बिबट्याला ठार करा अशा प्रकारचे आदेश दिले गेलेत. धुळ्यातल्या शिरपूर तालुक्यामध्ये भरवाडे शिवारात कोरड्या विहिरीत पडलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात आता अखेर वन विभागाला यश आलंय. बिबट्या विहिरीमध्ये पडला असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. 10 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर बिबट्याला पकडलं गेलं आणि वन विभागाला यश आलं तेव्हा परिसरामध्ये नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.